आज बघा बाजारामध्ये गेल्यानंतर मला हादग्याची फुलं मिळालेली होती आणि मग मी ती घेऊन आले आणि हादग्याची फुलं आणल्यानंतर ती कशी बनवायची ते बघणार आहोत. आज आपण हादग्याची भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि हादगा आणल्यानंतर बघा त्याचा जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये जी एक पाकळी असते ती देखील आपण काढून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने आपण पूर्ण हादगा निवडून घेणार आहोत. येथे बघा काही आतमध्ये या पद्धतीने जो पिवळसर भाग असतो तो आपण काढून घ्यायचा आहे आणि आतमध्ये बघा हा जो पिवळसर भाग आहे तो आपण पूर्ण काढून घ्यायचा आहे. त्याचबरोबर नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर तो भाग पूर्णपणे निघून जाईल आणि नंतर बघा त्याचा जो देठाचा ग्रीन कलरचा भाग आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने पूर्ण आपण हादगा नीट करून घेऊयात. तुम्ही एकदा या पद्धतीने हादग्याची भजी नक्की बनवून बघा, अतिशय टेस्टी बनवून तयार होतात. आणि त्याचबरोबर बघा यामध्ये जर काही सुकलेली पाने आलेली असतील तर ती देखील आपण काढून घ्यायची आहेत. सुकलेली पाने बघा पूर्ण कोमेजून गेलेली असतात, अशी पाने आपण काढून घ्यायची आहेत. आणि नंतर बघा आता पूर्ण जी हादग्याची फुले आहेत ती मी एका पातेल्यामध्ये काढून स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आणि एका स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर बघा यामध्ये पाणी पूर्ण निथळून आपण फुले एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. नंतर आपण भजीसाठी जे बॅटर लागणार आहे ते बनवून घेऊयात. त्यासाठी बघा इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात ते आठ लसूण पाकळ्या घालून घेणार आहे. जर आपल्याला हवं असेल तर आपण खलबत्त्यामध्ये देखील बारीक करून घेऊ शकता, अगदी जाडसर बारीक केलं तरी देखील चालेल. आणि नंतर इथे बघा चार ते पाच हिरवी मिरची घालून घेतलेल्या आहेत. आणि नंतर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरला फिरवल्यानंतर बघा याची मस्त अशी फाईन प्युरी तयार झालेली आहे. आणि नंतर बघा इथे एका बाउलमध्ये मी दोन चमचे बेसन पीठ घेणार आहे. मोठे चमचे भरून मी बेसन पीठ घेतलेला आहे. जर आपल्याकडे एक वाटी असेल तर त्या वाटीने मेजरमेंट आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं तरी देखील चालेल. आणि नंतर बघा एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत. आणि अगदीच जर आपण वाटीने प्रमाण घेणार असाल तर एक वाटी जर बेसन पीठ घेतलेलं असेल तर दोन चमचे आपण तांदळाचं पीठ वापरू शकता. नंतर बघा यामध्ये घालून घेतलेला आहे मी घरगुती मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे, अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे अर्धा चमचा जिरेपूड घालून घ्यायची आहे. आणि नंतर बघा यामध्ये अगदी पाव चमचा हळद आणि कसुरी मेथी मी घालून घेतलेली आहे. कसुरी मेथी पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याला नसेल घालायची तर नाही घातली तरी देखील चालेल. आणि नंतर बघा यामध्ये घालून घेणार आहोत आपण अर्धा चमचा मीठ आणि सर्व साहित्य अगोदर आपण एकत्र करून घेऊयात, म्हणजे सर्व मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. पिठामध्ये सर्व मसाले व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण यामध्ये जी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. यामध्ये मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी देखील चालेल, पण एक वाटी बेसन पिठासाठी एवढं प्रमाण पुरेसं होतं. आणि यामध्ये बघा आपण जे बारीक करून घेतलेली पेस्ट आहे मिरची आणि लसूणची ती यामध्ये घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये घरगुती मसाला देखील वापरलेला आहे, त्यामुळे हे प्रमाण व्यवस्थितच होते. आणि नंतर बघा यामध्ये मी अगदी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपण हातावरती क्रश करून घालून घेऊया. आणि नंतर यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी घालून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अगदी दोन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यातील पाणी थोडं थोडं करत आपण या पिठामध्ये घालून घेणार आहोत. आणि नंतर बघा यामध्ये जसं लागेल तसं वरतून आपण पाणी घालून घेणार आहोत. बॅटरमध्ये पाणी घालत असताना कधी जास्त पाणी एकदम घालायचं नाही, कारण आपल्याला बॅटर थोडंसं घट्टसर कन्सिस्टन्सीमध्येच बनवायचं आहे. आणि येथे बघा मी अगदी थोडं थोडं करत पाणी घालत ते पीठ मिक्स करून घेणार आहे. पाणी आपण एकदम जास्त घातलेलं नाही, तुम्ही बघू शकता पीठ अगदी घट्टसर आहे. पीठ एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये पिठाच्या जर काही गुठळ्या असतील तर त्या निघून जातील. आणि सुरुवातीला बेसन पीठ घेत असताना ते चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या अजिबात राहत नाहीत आणि पीठ देखील व्यवस्थित एकजीव आणि एकसारखे होते. आणि नंतर बघा यामध्ये पीठ मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टसर पीठ मी मळून घेतलेलं आहे. अगदी याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ आपण घट्टसर भिजवून घेणार आहोत. अतिशय टेस्टी अशी ही भजी बनवून तयार होतात आणि चवीला देखील अगदी मस्त लागतात. आता बघा पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि येथे बघा मी छोटीशी कढई घेतलेली आहे, ती आपण गरम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. शक्यतो तळत असताना तळण्यासाठी छोटीच कढई वापरा, म्हणजे त्यामध्ये तेल जास्त लागत नाही आणि तळल्यानंतर देखील तेल जास्त उरत नाही. आणि येथे बघा अगदी तीन ते चार चमचे तेल मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात अगदी चिमूटभर मीठ, म्हणजे भजी जास्त तेल शोषून देखील घेणार नाहीत.
आणि तेल कडकडीत गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये भजी बनवून घेणार आहोत. आणि नंतर बघा यामध्ये जे की तेल गरम झालेलं आहे त्यातीलच एक चमचा तेल मी बॅटरमध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता आपण त्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बॅटरमध्ये मी अजिबात सोडा वापरलेला नाही, त्यामुळे या पद्धतीने गरम केलेलं तेल मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. याने भजी अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. नंतर बघा यामध्ये बारीक चिरून घेतलेली मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि बॅटर छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटर पूर्णपणे मिक्स झाल्यानंतरच आपण यामध्ये जी हादग्याची फुलं आहेत ती एक एक करून डीप करून घ्यायची आहेत आणि त्याला पूर्ण बाजूने बॅटर लागेल या पद्धतीने डीप करून झाल्यानंतरच आपण ते तेलात सोडून घ्यायची आहेत. आणि येथे बघा एक फूल मी घेतलेला आहे आणि ते छान असं बॅटरमध्ये डीप करून या पद्धतीने आता आपण ते तेलामध्ये सोडून घेऊयात. याच पद्धतीने मी बाकी देखील फुले बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अगदी जास्त तेल लागत नाही भजी तळण्यासाठी, अगदी दोन ते तीन चमचे तेल पुरेसं होतं. अगदी चार चमचे तेल जर आपण यामध्ये घातले तर व्यवस्थित अशी भजी बनवून तयार होतात. आणि एकदा तळलेलं तेल परत वापरू नका, कारण ते आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतं. त्यामुळे तळण्यासाठी तेल हे अगदी कमी वापरायचं. आणि येथे बघा हलकासा रंग बदलेपर्यंत अगदी मध्यम आचेवरती आपण भजी तळून घेऊयात. थोडासा वेळ लागतो भजी तळण्यासाठी. आणि याच पद्धतीने बघा मी सर्व भजी बनवून घेणार आहे. हलकासा रंग बदलला की लगेच आपण ती काढून घेणार आहोत, कारण तेलातून बाहेर काढल्यानंतर देखील एक मिनिटभर त्याची तळण्याची प्रोसेस चालूच राहते. त्यामुळे जास्त रंग येईपर्यंत आपण भजी तळून घेणार नाही. आणि बघा रंग बदलायला लागला की लगेच गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे, म्हणजेच भजीचा रंग पटकन बदलत नाही आणि आपल्याला ज्या रंगामध्ये भजी हवी आहेत अगदी त्याच रंगामध्ये क्रिस्पी अशी भजी बनवून तयार होतात. आणि बघा हलकासा रंग बदलला की आपण लगेच ती काढून घेणार आहोत. आणि मस्त अशी हादग्याची भजी तयार झालेली आहेत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, त्याचबरोबर कमेंट करायला अजिबात विसरू नका. अतिशय टेस्टी अशी ही भजी बनवून तयार होतात. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा.
आतून देखील अत्यंत क्रिस्पी अशी रेसिपी बनवून तयार आहे, बघू शकता आपण. त्याचबरोबर आपला Instagram I D home entertainment इंटरेस्टिंगला follow करा, जिथे आपणाला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील.